द्वारकादास श्यामकुमारमध्ये आपलं स्वागत आहे. हे बघा, आपण आता नवरीसाठी स्पेशल साड्या घेऊन आलेल्या आहेत. हे बघा, साऊथ इंडियनमध्ये जरकन डायमंड, याच्यात कलर डिझाईन वगैरे वेगवेगळे भेटतील तुम्हाला. हे नवरीचा स्पेशल कलर, याच्यात कलर डिझाईन अलग अलग तुम्हाला भेटतील. हा बघा, मोरपंटी कलर, हा त्याच्यात डिझाईन वगैरे वेगवेगळे भेटतील तुम्हाला. कलर कॉम्बिनेशन असे वेगवेगळे भेटतील. पण डिझाईन वगैरे छान आहे बघा, वेगळी काहीतरी डिफरंट म्हणजे अनकॉमन पीस काहीतरी आपल्याकडं. कसं आता शॅम्पल ह्याच्यामध्ये दाखवता येतील, दुकानात आल्यानंतर जास्त व्हरायटी बघायला भेटेल तुम्हाला. शॅम्पलमध्ये सर्व शॅम्पल दाखता येणार नाहीत. तेव्हा कलर कॉम्बिनेशन वगैरे छान आहेत, वेगवेगळे असे कलर डिझाईन वेगवेगळे आहे, मस्त वाटेल एकदम. कलर कॉम्बिनेशन छान आहे वगैरे असे अलग अलग तुम्हाला भेटतील. शॅम्पलमध्ये थोडीशीच व्हरायटी बघायला भेटेल. तुम्ही दुकानावर आल्यानंतर तुम्हाला भरपूर व्हरायटी बघायला भेटणार. असे कलर डिझाईन आहे. हे बघा, आता ही कोयरी डिझाईन, हे कसं आता राणी पिंक रेड कलर याच्यात जास्त चालतो. नवरीला आवडता कलर म्हणजे पिंक आणि रेड कलर. याची डिझाईन बघा पूर्ण भरलेली आहे, असे जरकन काम आहे, ऑल ओव्हर गुट्टा आहे, पूर्ण पदर भरलेला आहे आणि पूर्ण अशी मिऱ्यान वगैरे डिझाईन येणार, पूर्ण डिझाईन येणार अशी पूर्ण भरलेला आहे. ह्याच्यात कलर ऑप्शन वगैरे भरपूर भेटेल आहे. बघा आता कॉन्ट्रास्टमध्ये कोणाला काही वेगळं बघायचं असेल तर कॉन्ट्रास्टमध्ये पल्लू वगैरे भरलेला आहे, पूर्ण ऑल ओव्हर गुटी याला, पूर्ण पूर्ण सर्व गोटी अशी बघता येणार तुम्हाला. याच्यात कलर वगैरे भरपूर कलर आहेत आपल्याकडे.